तर गाईस, तर दग्या हमने आटे आप तमन एक टाइम पाणी ये. तर बेकार गर्दी स पाणी भराला. तिकडनी दार लावी गर्दी स. आठून दिसाय जाई, आठून ना दिसाय रे. तर गाईस, तर मी बोली री तुमना कृष्णा ब्लॉगर खानदेशी. तर दग्या, हाय गाईस, टाटा बिटा करा गाईस. हाय गाईस. तर गाईस, ए गोळ्या हाण ना. तर तुना नाव काय सर? तुना नाव काय सर? हा, तुना नाव काय सर? काय रे? हा, तुना नाव काय सर? तर गाईस, तर आम पाणी ना भरीत फिररीत, मी ब्लॉग काढरीत, पाणी भराय गया म्हणा आला. तर आईस मनी बहीण येडी गाणी ती. आईस मनी मम्मी काय जाय वय. तर दग्या घरनी पुढं खतरनाक खतरनाक झाड असत निळा का. तर या वडऱ्या कशा दकी राहण्या असत आता. हा, तर हे मॅच केली रे, कशा मॅच केली रे? तर आपला झेंडा मजच दिवस ना असं बदलावना पडे वर जाई. तू काय करू राहिला? हा? तर गाईस, तर आज ना ब्लॉग आटेच खतम होई. लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. काय रे? हा? तुला काय सांगायचंय का? हा? तर गाईस, तर दादू काहीतरी सांगे रे. काय सांगते? तर लाईक सबस्क्राईब नक्कीच करा, नक्कीच शेअर करा आणि सपोर्ट करा. Bye bye.